ॲक्विजिशनच्या इतिहासामध्ये एक हजार एकर जागा पंचेचाळीस दिवसामध्ये ॲक्वायर करण्याचा पराक्रम जर कोणी केला असेल तर तो आमच्या उद्योग विभागाच्या एम I D सीने केला. काही दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वर्ध्याला आलेले होते. तिथून आपण ऑनलाईन पी एम मित्राचं भूमिपूजन केलं. पण पी एम मित्राचं भूमिपूजन केल्यानंतर हा फायदा कोणाला होणार आहे? ज्यावेळी टेक्स्टाईल इंडस्ट्री उभी राहील त्याचा थेट फायदा हा बेरोजगार तरुण आणि तरुणींना होणार आहे. याचा थेट फायदा कापूस उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. कापूस उत्पादकावर जी अडचण यायची ती आता हे प्रकल्प सुरू झाल्यानंतर कदापि येणार नाही. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत. देशामध्ये सात टेक्स्टाईल पार्क हे जाहीर झाले आणि त्याच्यातला एक टेक्स्टाईल पार्क हा माझ्या महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये आहे. याचा अभिमान आणि गर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.